नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर गुरुवार निमित्त बघूया आपण साईबाबा आपल्याला काय सांगत आहेत. डेक आधीच शफल करून ठेवलेला आहे, बघूया स्प्रेड करत आहे, काय सांगत आहेत आज बाबा आपल्याला. तर हा आला आहे कार्ड आणि कार्ड आहे. मंडळी, कुठेतरी तुम्हाला हे सांगण्यात येत आहे, काही गोष्टी ज्या तुमच्या हातात नाही आहेत किंवा जे तुम्ही तुमच्या आटोक्यात आणू शकत नाही, तर तुम्ही अक्षरशः बाबांकडे स्वाधीन करून द्यावं. हेच सांगत आहे. जे दिव्य शक्ती आहे त्यांच्याकडे स्वाधीन करून द्या, कारण आपण त्याच त्याच गोष्टीवरनं विचार करतो, खूप नकारात्मक बनतो आणि अशामुळे होतं काय की त्या गोष्टींना रखडतात, मध्येच अडकतात, त्या येत तरी नाहीत किंवा यायला खूप वेळ लागतो. त्यामुळे तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे, जे आहे तुम्ही साईबाबांच्या हवाली करून टाका, दिव्य शक्तींच्या हवाली करून टाका, त्यांना त्यांच्या पद्धतीने तुम्हाला ज्या हव्यात त्या गोष्टी पूर्ण करू देत. नक्कीच तुमचं काहीतरी यात भल्याचंच असेल किंवा काहीतरी शिकण्यासारखं नक्कीच असेल. धन्यवाद.